नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि career mentor. M H T C E टीचा निकाल लवकरच येणार आहे, जेईचा निकाल ऑलरेडी आलेला आहे. तर आता आपला निकाल लागल्यानंतर आपल्याला किती Percentile ला कुठं कोणतं कॉलेज लागू शकतं, आपण जे कॉलेजेसचं वर्गीकरण करतो की गव्हर्नमेंट कॉलेजेसचे कट ऑफ काय जाऊ शकतात, चांगल्या कॉलेजेसचे कट ऑफ काय जाऊ शकतात, हे जे सगळ्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण घेणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. ज्यांनी यावर्षी सीईटी किंवा जेई दिली त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. तर सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पालकांपर्यंत शेअर करायचं शेअर करायचं जेणेकरून कुठलीच महत्त्वाची अपडेट आपल्याकडनं मिस होणार नाही आहे. जसं की व्हिडिओचं टायटलमध्ये तुम्ही बघताय की किती Percentile ला कुठं कोणतं कॉलेज मिळू शकतं हे आपण कसं पाहायचं. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, कॉलेजचं आपण वर्गीकरण कसं केलेलं आहे की पुण्यामध्ये आपण जर बघायला गेलो की मोस्टली आता बहुतांश मुलांना पुणे किंवा मुंबईमध्ये जायची इच्छा असते, आपण पुण्यातले जे काही एक्झिस्टिंग कॉलेज आहेत त्यांना तीन टियरमध्ये डिवाइड केलेलं आहे. Tier one, tier two, tier three. Tier one म्हणजे असे कॉलेजेस जिथे सगळ्याच ब्रांचेसाठी सगळं काही चांगलं आहे. टियर टू म्हणजे जिथे फक्त काही सिलेक्टिव्ह ब्रांचेसाठी काही ते कॉलेज चांगले आहेत. टियर थ्री म्हणजे ते कॉलेज फक्त पुण्यामध्ये आहेत, आपण तेवढे रिकमेंडेड नाही आहेत, तरी पण तुम्ही विचार करू शकतात. पुढची कॅटेगरी आहे पुण्याच्या बाहेर काही कॉलेज चांगले आहेत ते किती मार्क आपण मिळू शकतात आणि गव्हर्नमेंट कॉलेजेस ते किती मार्क आपण मिळू शकतात, हे सगळं आपण यावेळी या, या प्रेझेंटेशनमध्ये पाहणार आहोत. ओके, तर हा जो आहे दोन हजार पंचवीसचा अनालिसिस कसा असणार आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. चला, ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा आता कशा प्रकारे आपल्याला हे सगळं पाहायचं आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमचं आता जेईचं Percentile ऑलरेडी आलेलं आहे. आता तुमचं सीईटीचं Percentile आलं की तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा लास्ट इयरचा या पर्सेंटाईलवरून लास्ट इयरचा रँक काय होता, गेल्या दोन वर्षाचा रँक बघून त्याच्यावरून तुम्हाला पुढच्या वर्षीचा रँक प्रिडिक्ट करावा लागतो. ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये हे सगळं दाखवलेलं आहे, तरी देखील आपण बघूया की आता कसं करायचं आपल्याला. आधी आपला रँक प्रिडिक्ट करायचा आणि मग त्यानंतर कट ऑफ कसा चेक करायचा. ओके, हे आहे आपलं engineering admisison process या वर्षीचं हँडबुक. ओके, यामध्ये सगळे लास्ट इयरचा डेटा अनालिसिस आपण दिलेला आहे, म्हणजे गेल्या दोन वर्षाचा तेवीस आणि चोवीसचा जो rank cut percentile versus rank analysis आपण दिलेला आहे तो बघायचा, त्याच्यावरून रँक काढायचा, त्या रँकून तुम्ही कट ऑफ बघू शकतात. जेईचं एकदम सोपी पद्धत आहे, ती देखील मी पुढे सांगणार आहे. तरी आपण सगळ्यात पहिल्यांदा बघूया की आता रँक नेमका कसा बघायचा, यावर्षी माझा काय येणार आहे. तर इथे बघा, आपल्या पुस्तकामध्ये या प्रकारचं एक दोन पेज येतात. इथे काय दिलेलं आहे, M H T C E T दोन हजार तेवीस Percentile versus rank analysis. तेवीस मध्ये किती Percentile ला काय रँक आला होता हे इथे आपण बघू शकतो. इथे आपण कल्पना करूया की एखादा विद्यार्थी आहे, त्याला अठ्ठ्याण्णव त्याला अठ्ठ्याण्णव पेक्षा आपण बघूया पंच्याण्णव पहिला Percentile पडलेले आहेत, पंच्याण्णव पॉईंट दहा, इथे चौऱ्याण्णवच्या नंतर पंच्याण्णव पॉईंट दहा, त्या विद्यार्थ्याचा बारा हजार पाचशे रँक दोन हजार तेवीस मध्ये आला होता. पंच्याण्णव Percentile ला बारा हजार पाचशे रँक त्या विद्यार्थ्याचा आला होता. ओके, हे काय दोन हजार तेवीसचा डेटा अनालिसिस आहे, आपण हे सीईटीच्या मार्क्सवरनं बघतोय. ओके, आता नंतर आपण बघायचं की दोन हजार चोवीस मध्ये आपण म्हणजे लास्ट इयर काय झालं होतं, हे दोन हजार चोवीस मध्ये आपण बघू शकतो की पंच्याण्णव Percentile चा जो मुलगा आहे इथे तुम्हाला दिसेल त्याचा पंच्याण्णव पॉईंट शून्य तीन इथे पंधरा हजार रँक आपल्याला आलेला दिसतोय. म्हणजे बघा, दोन वर्ष आधी जर तुमचे पंच्याण्णव Percentile असतील तर तुमचा रँक बारा पाचशे होता.
या मागच्या वर्षी तुमचा रँक जर पंच्याण्णव पर्सेंट असेल तर तो पंधरा हजार होता, म्हणजे अडीच हजारांनी तुमचा रँक तो वाढलेला आहे. यावर्षी जर तुमच्यापैकी कोणा विद्यार्थ्याला पंच्याण्णव आले असतील तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी तितकीच तितकाच आकडा पुढे ॲड करून त्यात थोडंसं ॲव्हरेज करायचं. म्हणजे आता बघा साडेबाराचा पंधरा झाला, पंधराचा आपण साडेसतरा आणि एक सेफ्टीसाठी अठरा हजार पकडू. यावर्षी जर तुमचे पर्सेंटाईल पंधरा पंच्याण्णव आले असेल तुमचा रँक अठरा हजार असेल. आता त्या अठरा हजारांनी कसा नेमका कट ऑफ चेक करायचा हे देखील आपण पाहूयात. ओके, तर इकडे बघा आपण आधी कट ऑफ कसे चेक करायचे हे बघूयात. आपलं जे ॲडमिशन प्रोसेसचं हँडबुक आहे त्या हँडबुकमध्ये या प्रकारे सगळे कट ऑफ दिलेले आहेत. त्यात पहिला जो कॉलम दिलेला आहे तो पहिला कॉलम म्हणजे जो आपला जेईचा निकाल लागलेला आहे त्या निकालावरनं डिरेक्टली तुम्ही पहिल्या कॉलममध्ये पर्सेंटाईल टू पर्सेंटाईल मॅच करू शकतात. पण सीईटीचा निकाल बघताना तुम्ही काय करायचं, सीईटीचा निकाल बघताना तुम्हाला इथे आता मी जो बघितला की पंधरा हजार रँक बघायचा तुम्हाला, तर तुम्हाला त्या पर्टिक्युलर तुमची कॅटेगरी तुमची कॅटेगरी जर ओपन असेल तर ओपनचा कॉलम, ओबीसी असेल तर ओपन आणि ओबीसीचा कॉलम, किंवा जी काही कॅटेगरी असेल ओपन आणि त्या कॅटेगरीच्या कॉलममध्ये आपला रँक मॅच करून बघायचा. आता इथे बघा कॅटेगरी रँक नाही मॅच करायचा आहे, इथे तुमचा जो जनरल स्टेट मेरिट नंबर येणार आहे तोच मॅच करायचा आहे. जो आपण रँक आता काढणार आहेत तो जनरल रँक असणार, आपला स्टेट मेरिट लिस्ट नंबर असणार आहे, त्यावरून तुम्हाला चेक करायचं. इथं जर आपण बघायला गेलो एक I C T college आपल्याला दिसते, इथे सतरा हजार व्हॅल्यू दिसते, म्हणजे तुम्हाला I C टीमध्ये ओपनमधून डायस्ट ऑफ engineering तुम्हाला नक्की मिळून जाईल. आणि बाकी बाकी जर एस सीमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला बघा फक्त एक व्हॅल्यू दिसत नाही, दोन तीन व्हॅल्यू सोडून बाकी सगळ्या ब्रांचेस तुम्हाला चोवीस हजार, सतरा हजार, चोवीस हजार, एकोणीस हजार ह्या सगळ्या दिसतात. म्हणजे जर तुम्ही एस सीमध्ये असाल तर तुम्हाला बाकी सगळ्या ब्रांच दोन तीन ब्रांच सोडून सगळं काही मिळते. या प्रकारे तुम्ही सीईटीचे कट ऑफ चेक करायचे आहेत आणि पहिल्या कॉलममध्ये जेईचं दिलेलं आहे, जेईचं जे काही पर्सेंट आलेलं आहे डिरेक्टली ते पर्सेंटाईल इथे मॅच करायचं, त्याच्यामध्ये रँक काढायची गरज नाही आहे. सीईटीच्या पर्सेंटाईलवरून रँक काढावा लागतो. आता ह्यापेक्षा आता महत्त्वाचं काय आहे बघा आपल्यासाठी. ओके, हे कट ऑफ आपण काढले, ओके, रँक वगैरे आपण बघितले. आता मेन आहे की या वर्षी काय अनालिसिस असणार आहे. या वर्षी जर तुम्हाला पुण्यामध्ये चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर हा एक महत्त्वाचा टेबल आहे, सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक ह्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. काय बघा आपण इथे काय केलंय ह्या टेबलमध्ये पुण्यातल्या कॉलेजेसचे tier one, tier two, tier three, outside Pune colleges आणि गव्हर्नमेंट कॉलेजेस असे वर्गीकरण करून तुम्हाला इथे दिलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकतात जर तुमचा एस एम एल पंधरा हजार पर्यंत आला असेल तर तुम्हाला पुण्यामध्ये टियर वनमध्ये कम्प्युटर मिळतंय, तेच अठरा हजारपर्यंत I T मिळते, वीस हजारपर्यंत ए आय मिळते, ई एन टी सी पस्तीस हजार एस एम एलपर्यंत मिळते, इलेक्ट्रिकल पासष्ट, रोबोटिक्स पंचेचाळीस, मेकॅनिकल आणि सिव्हिल एक लाख एक लाख वीस हजारपर्यंत तुम्हाला टियर वनमध्ये मिळू शकतं. ओके, पुढचं आहे टियर टू. टियर टूमध्ये तुम्हाला म्हणजे पुण्यातले जे टॉप कॉलेजेसच्या नंतर जे कॉलेजेस असतात त्याचे तुम्हाला इथे रँक दिलेले आहेत. तुम्हाला तुमचा रँक काय आला असेल ह्याच्यावरून तुम्हाला कळतं की तुम्हाला टियर वनमध्ये जाऊ शकतात का टियर टूमध्ये. टियर वनमध्ये गेलो तर ब्रांचेस कुठली मिळू शकते आपल्याला, हा एक अंदाज अप्रॉक्सिमेट दिलेला आहे जेणेकरून आपल्याला कळावं की आपल्याला कुठलं कॉलेज मिळतंय. हे tier one, tier two, tier थ्रीचे data बघितल्यानंतर बघा आता काही जणांचं कसं आहे बघा सगळे कॉलेजेस पुण्यात नाही आहेत, काही कॉलेजेस कोल्हापूर, नाशिक, नगर, नागपूर अशा मुंबई अशा साईडला देखील चांगले आहेत. आउटसाईड पुण्याचे चांगले कॉलेजेस तुम्हाला कुठपर्यंत मिळत आहेत, हे इथे दिलेले आहे. तीस हजारपर्यंत कम्प्युटर, बत्तीस हजारपर्यंत I T, पस्तीस हजारपर्यंत ए आय, पंचेचाळीसपर्यंत ई एन टी सी, नंतर साठ, एक लाख चाळीस, दीड लाखापर्यंत तुम्हाला पुण्याच्या बाहेर इथे तुम्हाला दिसेल, दीड लाखापर्यंत तुम्हाला पुण्याच्या बाहेर रँक असेल तरी देखील तुम्हाला कुठलं ना कुठलं ऑप्शन मिळू शकतं. आता दुसरे काही विद्यार्थी काय जे ज्यांचं थोडंसं आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, ज्यांना फक्त गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये शिकायचं आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी देखील आपण आपल्याकडनं जेवढा काही डेटा देतात तो आपण दिलेला आहे. कुठल्या ना कुठल्या शेवटचा गव्हर्नमेंट कॉलेज काय चंद्रपूर, नागपूर असे जे कॉलेज आहेत पंचवीस हजारपर्यंत तुमचा रँक असेल तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये कम्प्युटर मिळू शकतं. अठ्ठावीसपर्यंत I T, बत्तीसपर्यंत असेल कुठे तर ए आय. बाकी ब्रांचेसला आपण बघितलं तर ऑलमोस्ट एक लाखपर्यंत मेकॅनिकल आणि सिव्हिलचा कट ऑफ थोडा गव्हर्नमेंटला जास्त असतो, तो इथे मी एक पंचेचाळीस हजार दिलेला आहे. एक लाखापर्यंत तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये कुठल्या ना कुठल्या मेकॅनिकल मिळू शकतं. हा झाला सी ई टीचा डेटा. म्हणजे सी ई टीचे तुमचे रँक जे आता आपण प्रिडिक्ट करायचे त्याहून तुम्हाला या प्रकारे बघायचे की, की तुम्हाला टियर वनमध्ये जात आहे का टियर टूमध्ये जात आहे. माझं वैयक्तिक सजेशन महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलांना हेच राहील की प्रयत्न करा की टियर वनमध्येच तुम्ही ॲडमिशन घेताय. टियर वनमध्ये तुम्हाला comp, I T, E N T C मिळत असेल ठीक, एल्स तुम्ही खाली न जाता, माझं वैयक्तिक मत असं आहे की फार खाली न जाता तुम्ही इथं बाकीच्या कॉलेजेसमध्ये इतर ब्रांच घ्यायला हरकत नाही. सध्या जे काही विद्यार्थी ई एन टी सी किंवा कम्प्युटर वगैरे ह्याच ब्रांचेसाठी आग्रह करतायत, लक्षात घ्या सध्या आय टीमध्ये जॉबची सिच्युएशन थोडीशी डिफिकल्ट आहे, ती सध्या डिफिकल्ट आहे, नक्की चार वर्षानंतर थोडी काय असेल सांगता येत नाही, पण आय टीसाठी एवढा आग्रह करू नका, म्हणजे computer I T A I सब्जेक्टसाठी एवढा आग्रह करू नका. जर टियर वनमध्ये कम्प्युटर I T मिळते तर वेल अँड गुड, एल्स दुसऱ्या ब्रांचेस घेऊन टियर वन कॉलेजेस सोडून द्या, असं माझं वैयक्तिक मत आहे. माझं कधी पण माझ्या ऑफिसला जरी कोणी आलं त्यांना पण मी हेच सांगतो की टियर वनमध्ये तुम्ही ॲडमिशन घ्या. टियर वनमध्ये अंदाजे समजा एक पंधरा ते वीस कॉलेज असतील, पहिल्या वीस कॉलेजमध्येच ज्या मिळते त्या ब्रांचेसला तुम्ही ॲडमिशन घ्यायला हरकत नाही, कारण पुढे चालून आता engineering जी आहे ती मल्टी डिमेन्शनल आहे, त्यामध्ये तुम्ही कुठल्याही ब्रांचमधनं कुठल्याही ब्रांचमध्ये स्विच करू शकतात. तुम्ही काही कोर्सेस करून सर्टिफाईड काही सर्टिफिकेशन मिळून किंवा काही स्किल शिकून आपण आज सिव्हिल जरी केलं, मेकॅनिकल जरी केलं तरी आपण I T क्षेत्रात किंवा जे काही ट्रेंडिंग क्षेत्र असेल, उद्या एम बी ए क्षेत्र ट्रेंडिंग असेल, उद्या टीचिंग क्षेत्र ट्रेंडिंग असेल, कुठल्याही फील्डमध्ये आपण काही प्रमाणामध्ये काही कोर्सेस करून काही शिक्षण घेऊन जाऊ शकतो. त्यासाठी engineering ची फार त्यासाठी engineering ची फार जास्त मदत होते. तर या प्रकारे आपण बघू शकतो. आता हे आपण बघितलं जेईचं, आता सी ई टीचं आपण हे बघितलं. आता जेईचं बघूया की पुण्यामध्ये टियर वनमध्ये तुम्हाला जायचं असेल तर जेईचे Percentile किती पाहिजेत, हा टेबल आहे. आपण तुम्ही बघा computer I T A I म्हणलं तर एट्टी फोरपर्यंत तुम्हाला बऱ्यापैकी पुण्यातल्या कॉलेजेसमध्ये चांगल्या कॉलेजेसमध्ये कम्प्युटर I T मिळतं. एल्स तुम्हाला शेवटी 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 साठपर्यंत तुम्हाला पुण्यामध्ये सिव्हिल वगैरे मिळतं. टियर टूमध्ये सेम आकडे थोडे थोडे कमी झालेले दिसतील, टियर थ्रीमध्ये अजून कमी झालेले दिसतील. आउटसाईड पुणे तुम्हाला अठ्याहत्तरपर्यंत चांगल्या कॉलेजमध्ये कम्प्युटर I T किंवा सत्याहत्तरपर्यंत कम्प्युटर I T मिळायची शक्यता आहे. हे आहेत जेईचे Percentile. आता इथे मी डॉट डॉट नाही दिलेले, अंदाजे दिलेले आहेत. बघा हे आकडे शंभर टक्के खरे असतील का नाही, पण ह्याचा अंदाज आपण मागच्या वर्षीचा आपल्याकडे जे काय डाटा आलेला आहे त्याच्यातून आपण हा लावलेला आहे. या Percentile तुम्हाला चांगले कॉलेजेस मिळू शकतात. पण आता बघा पुण्यात पुण्यात किती अठ्ठ्याऐंशीच्या किंवा बहात्तर, पुण्यात साधं कॉलेज म्हणलं तर बहात्तरला मिळते, पुण्याच्या बाहेर चांगलं कॉलेज अठ्ठ्याहत्तरला, म्हणजे पुण्याच्या बाहेर चांगल्या कॉलेजमध्ये जायला हरकत नाहीये.
आणि आता गव्हर्नमेंटचा कॉलम आपण पूर्ण ब्लँक का ठेवलेला आहे, जेईवरनं जे सीट्स आहेत ते गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये नसतात, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जेईवरनं जागा नसतात. हा जो टेबल आहे हा जेईचे Percentile काय असतील ह्याचा अंदाज देणारा टेबल, इकडे तुम्हाला त्याचे व्हॅल्यू दिसतील. ओके, तर काय बघा, जेईमध्ये फक्त दोन कॉलेजमध्ये सीट आहेत गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटच्या. ते पहिलं काय C O E P government college of engineering Pune, तिथे वीस टक्के जागा जेईवरनं दिल्या जातात आणि I C T Matunga इथे तीस टक्के जागा जेईवरनं दिल्या जातात. तिथे काय, तिथं कसं आहे, तिथे कट ऑफ खूप जास्त हाय असतो म्हणून तो इथे दिलेला नाही. पंच्याण्णवच्या आसपास किंवा पंच्याण्णवपेक्षा जास्त मार्क्स असल्याशिवाय तुम्हाला तिकडे ॲडमिशन मिळणं अवघड आहे कुठल्याही ब्रांचला. तेव्हा गव्हर्नमेंटचा कट ऑफ आपण दिलेला आहे. मेजॉरिटी महाराष्ट्रातल्या सगळे हे दोन अपवाद सोडून गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जेईचा कोटा नसतो म्हणून जेईचा टेबल रिकामा ठेवलेला आहे. इथे तुम्ही बघू शकतात आउटसाईड पुणे तुम्हाला सत्तर पंच्याहत्तरपर्यंत ॲव्हरेज आपण बघितलं तर चांगलं कॉलेज मिळू शकतं. एल्स कमी असेल तर तुम्हाला बाहेरच्या दुसऱ्या इतर ब्रांचेसचा विचार करावा लागेल. इथे आपण ब्रांचेसमध्ये इलेक्ट्रिकल, रोबोटिक्स, मेकॅनिकल, सिव्हिल अशा ब्रांचेस दिलेल्या आहेत. ओके, तर हा झाला यावर्षी जो निकाल येणार आहे, जो जेईचा आलेला आहे ऑलरेडी, सीईटीचा येणार आहे, त्या निकालावरून तुम्हाला कशा प्रकारे कळेल की तुम्हाला काय मिळणार आहे, कुठं घ्यायला पाहिजे, काय नाही. त्यात मी माझं सजेशन देखील तुम्हाला सांगितलं की जर तुम्हाला टियर वनमध्ये मिळत नसेल चांगलं कम्प्युटर I T, तर तुम्ही टियर टू टियर थ्रीमध्ये जाण्यापेक्षा मला वैयक्तिक वाटतं की टियर वनमध्येच ब्रांच बदलून घ्यायला हरकत नाही, कारण एक चांगलं कॉलेज जे असतं ते चांगला प्लॅटफॉर्म देतं, चांगलं एक्सपोजर देतं, मल्टिपल अपॉर्च्युनिटीज तुम्हाला देत असतं. तेव्हा ब्रांच बदलायला फार जास्त हेजिटेट करू नका. आता इतक्या लवकर कुठणाचंच काही डिसाईड झालेलं नसतं. उलटं तुम्ही कुठल्याही ब्रांचमध्ये चांगला अभ्यास केला तर त्या इंडस्ट्रीमध्ये नोकरी लागायची किंवा त्या इंडस्ट्रीमध्ये आपण ग्रो करायची पॉसिबिलिटी जास्त असते. ओके, आता हे जे कट ऑफ किंवा हे डाटा आहे हा सगळा कसा बघायचा, जोसाच्या आपल्या सीईटीच्या वेबसाईटवर सगळं दिलेलं आहे. पण आपलं हे जे पुस्तक आहे कट ऑफचं, ह्या पुस्त कट ऑफच्या पुस्तकामध्ये आपण काय काय दिलेलं आहे बघा. आपलं कट ऑफचं जे पुस्तक आहे याच्यामध्ये काय, लास्ट इयरची पूर्ण admisison process, शेवटच्या चार वर्षापैकी दोन वर्षाचे आपण कट ऑफचे percentile versus rank analysis सीईटीसाठीचे दिलेले आहेत. सगळे ऑटोनॉमस कॉलेजचे कट ऑफ, सगळ्या पुण्यातल्या कॉलेजचे कट ऑफ, मुंबईच्या कॉलेजचे कट ऑफ आणि बाहेर इतर कॉलेजचे कट ऑफ, आणि ब्रांचेसबद्दल जे स्टडी करायचं असतं की कुठली ब्रांच घ्यायची, कुठल्या ब्रांचमध्ये काय आहे, ही सगळी माहिती आपण या पुस्तकात दिलेली आहे. हे पुस्तक कसं तुम्हाला ऑर्डर करायचं आहे, हा इथे क्यू आर कोड तुम्हाला दिसेल, या क्यू आर कोडला तुम्ही पेमेंट करून हे पुस्तक ऑर्डर करू शकतात. ओके, किंवा हा जो नंबर आहे या नंबरला तुम्ही पेमेंट करू शकतात, या नंबरला तुम्ही पेमेंट करू शकतात आणि ते पुस्तक ऑर्डर करू शकतात. पेमेंट केल्यानंतर काय करायचं, याच नंबरला पेमेंटचा क्यू आर स्क्रीनशॉट तुम्हाला टाकायचा आहे. I think number थोडा इनकम्प्लीट इथे झालेला दिसतोय आहे, सॉरी, हां ओके, हां, या नंबरला तुम्ही पेमेंट करू शकतात आणि आपण म्हणजे प्रोसीड करू शकतो. त्यानंतर तुम्हाला पुस्तकाची पी डी एफ पाठवण्यात येईल, त्या पी डी एफमध्ये बघून तुम्हाला सगळे अंदाज किंवा तुम्हाला कुठले कॉलेजेस मिळत आहेत त्याच्याबद्दल माहिती मिळेल. ह्या पुस्तकामध्ये आपण काही सिलेक्टिव्ह चांगले कॉलेजेस महाराष्ट्रातले तुम्हाला निवडून दिलेले आहेत. या व्यतिरिक्त आपले जे engineering चं जे काही counseling असतं त्याचे आपले व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल, सगळ्यांना विनंती आहे त्यांनी हे क्यू आर कोड स्कॅन करून घ्यायचे. मी थोडं स्क्रीनच्या बाजूला सरकतो आणि हे ग्रुप जॉईन करायचे ज्याच्यावर ज्याच्यावर वेळोवेळी आपण engineering बद्दलच्या, कॅबबद्दलच्या, स्पॉटबद्दलच्या, किंवा मॅनेजमेंटबद्दलच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या ग्रुपवर टाकत असतो. सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना विनंती आहे की त्यांनी न चुकता ह्या सगळ्या ग्रुपवरती कनेक्टेड राहायचं आहे, जेणेकरून त्यांना ॲडमिशन प्रोसेसमध्ये कुठलीही अडचण येणार नाही. ओके, तर ही झाली engineeringच्या M H T C E T आणि जेईच्या निकालानंतर कोणाला कुठे कसं कॉलेज मिळू शकतं याबद्दलची माहिती. या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न असेल, डाऊट असेल, तुम्ही आम्हाला या नंबरला कॉल किंवा प्रेफरेबली मेसेज करून विचारू शकतात. आमचा नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी अठ्ठेचाळीस शून्य दोन शून्य पाच आणि त्र्याण्णव पंचवीस एकाहत्तर ऐंशी पन्नास. यापैकी कुठल्याही नंबरला तुम्ही कॉल किंवा मेसेज करून याबद्दलचे आमचे engineeringचे तुमचे काही डाऊट्स असेल ते तुम्ही विचारू शकतात. ओके, ही झाली M H T C E टीच्या दोन हजार पंचवीसच्या रिझल्ट अनालिसिसबद्दलची माहिती. engineeringच्या अशाच अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.